नमस्कार, AGC स्पोर्ट्सच्या क्रीडा गाथा या कार्यक्रमामध्ये मी दिव्या तुमच्या सर्वांचं स्वागत करते. बुद्धिबळातील यशासाठी संयम, कठोर परिश्रम आणि सतत शिकण्याची इच्छा असणं आवश्यक आहे. हा कधीही थांबणार नाही असा एक विकासाचा प्रवास आहे, असं सांगत तरुण खेळाडूंना एक नवी दृष्टी देणारे ग्रँडमास्टर म्हणजे प्रवीण ठिपसे. आजच्या या भागात आपण महाराष्ट्राच्या याच महान बुद्धिबळपटूची गाथा जाणून घेणार आहोत. 12 ऑगस्ट 1959 रोजी जन्मलेले प्रवीण ठिपसे यांना किशोरवयातच बुद्धिबळाची आवड होती. त्यामुळे त्यांनी रीतसर प्रशिक्षण घ्यायला सुरुवात केली. 1980च्या दशकात त्यांच्या बुद्धिबळ कारकिर्दीला सुरुवात झाली. भारतीय बुद्धिबळ क्षेत्र ते तेव्हा जागतिक स्तरावर हळूहळू विकसित होत होतं. आपल्या अद्वितीय कौशल्याने प्रवीण लवकरच प्रसिद्ध झाले आणि राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा गाजवणारे एक प्रतिष्ठित खेळाडू बनले. 1975 ते 2003 म्हणजे एकूण 25 वर्षाहूनही अधिक काळ प्रवीण यांनी अनेक बुद्धिबळ ऑलिम्पियाड्स खेळल्या. विविध आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये त्यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं. ते जगातील उत्तम खेळाडूंसोबत खेळले आणि बुद्धिबळातल्या भारताच्या वाढत्या प्रतिष्ठेत त्यांनी महत्त्वाचं योगदान दिलं. GM Thipse यांचं भारतीय बुद्धिबळातलं वर्चस्व हे त्यांच्या तब्बल 7 वेळा राष्ट्रीय अजिंक्यपद जिंकण्याच्या उल्लेखनीय कामगिरीमुळे सिद्ध होतं. विश्वनाथन आनंद आणि दिब्येंदू बरुआ यांच्या पाठोपाठ प्रवीण ठिपसे हे भारताचे तिसरे ग्रँडमास्टर झाले. हे त्यांच्या सातत्य आणि खेळावरच्या प्रभुत्वाचं प्रतीकच होतं. अनेक नवोदितांसाठी ते प्रेरणाही बनले. खेळाडू म्हणून त्यांच्या या असाधारण कामगिरी व्यतिरिक्त नंतर GM Thipse यांनी प्रशिक्षक म्हणूनही काम करायचं ठरवलं. त्यामुळे आज ते एक अत्यंत आदरणीय बुद्धिबळ प्रशिक्षक सुद्धा आहेत. FIDE वरिष्ठ प्रशिक्षक म्हणून त्यांची तज्ज्ञता आणि अनुभवामुळे त्यांनी भारतातल्या GM MR Lalit Babu, GM SL Narayanan, grandmaster Ankit Rajpara, WGM आणि IM Nisha Mohta, WGM Kritika Nadig, IM Aditya Udeshi यांच्यासारख्या अनेक उत्कृष्ट बुद्धिबळ खेळाडूंना मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचं नेतृत्व आणि दूरदृष्टी यामुळे त्यांना 2021मध्ये अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाच्या प्रशिक्षक आयोगाचं अध्यक्षपदही मिळालंय. भारतीय बुद्धिबळाच्या सुरुवातीच्या काळात आव्हानांना तोंड द्यावं लागलं असलं तरी आपल्या खेळासाठी कायम वचनबद्ध राहून त्यांनी खेळाडू आणि मार्गदर्शक म्हणून यश मिळवलं. आपल्या मास्टर क्लासद्वारे ते बुद्धिबळ उत्साहींच्या नवीन पिढीला खेळाबद्दल धडे देतात, जिथे विद्यार्थी त्यांच्या अनुभवाच्या समृद्धीतून थेट शिकू शकतात. एक तरुण बुद्धिबळ प्रेमी ते ग्रँडमास्टर आणि पुढे प्रसिद्ध प्रशिक्षक असा GM Pravin Thipse यांचा प्रवास भारतातील सर्वच इच्छुक बुद्धिबळपटूंसाठी प्रेरणादायी असून भारतीय बुद्धिबळावर त्यांच्या विचारांनी कायमच प्रभाव पाडला आहे. अशाच उत्तमोत्तम क्रीडापटूंच्या रोमांचक क्रीडागाथा ऐकण्यासाठी AGC sports या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.